जिल्हा परिषद उच्च प्राथ. शाळा खटकाली, पंचायत समिती चिखलदरा, जिल्हा परिषद अमरावती येथील शाळेतील मुलांना मान्य श्री नागरगोजे सर वेगवेगळ्या पद्धतीने ऑनलाईन शिक्षण कशा प्रकारे घेता येईल याकरता त्यांचे नेहमी प्रयत्न असतात. या प्रयत्नातून त्यांनी आपल्या मुलांना शाळेमध्ये कोणत्याही प्रकारची इंटरनेट सुविधा उपलब्ध नसताना किंवा कोणत्याही प्रकारची गावात रेंज नसताना काही अंतरावर असलेल्या माळरानावर नेऊन त्या मुलांना स्वतःच्या मोबाईलमधून आणि काही शिक्षकांच्या मोबाईलचा उपयोग करून त्या मुलांना ऑनलाईन शिक्षण कशा प्रकारे घेता येईल याकरता प्रयत्न करीत आहेत. कारण मुलांना आजच्या जगात जर राहायचे असेल तर ऑनलाईन या क्रियेशी त्यांना जोडून घ्यावं लागेल. त्याकरता त्यांचे अहोरात्र प्रयत्न आहे. कोणत्याही प्रकारची सुविधा नसताना अशा शिक्षकाचे प्रयत्न खूपच आपल्याला एक प्रेरणा देणारे आहेत. कारण की मुलांना जगाशी जुळून ठेवण्याकरता हे ऑनलाईन शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. तसेच सरांनी गणित, भाषा आणि इतरही काही विषयाच्या काही आलेल्या व्हिडिओ क्लिप्स आहे किंवा ऑनलाईन उपक्रम आहे यांची माहिती त्यांना देतात. तसेच शैक्षणिक सत्र 2024-25मध्ये खान अकॅडमीतर्फे एक अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे ऑनलाईन शिक्षणचा. त्या खान अकॅडमीतर्फे जे काही व्हिडिओज, जे काही प्रश्नोत्तरं, जे काही साहित्य येईल ते मुलांपर्यंत पोहोचवण्याचे, त्यांच्याकडून सोडवून घेण्याचे प्रयत्न, त्यांच्या आटोकाट प्रयत्न केला जातो. धन्यवाद.